आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
दहीहंडा पोलिसांची धडक कारवाई, अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त. डीवायएसपी किरण भोंडवे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांची मोठी कारवाई, अवैध गोहत्या प्रकरण उघड. कित्येक महिन्यांपासून कुरेशीपुरा दहीहंडा येथे सुरू असलेल्या अवैध कत्तलखान्यांवर अखेर पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. डीवायएसपी किरण भोंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी छापा टाकून पाचशे किलो मांस आणि चार जिवंत गोवंश जप्त केले आहेत. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अझीम अहमद मोहम्मद कासम हा आपल्या घरात अवैधरित्या गोवंश कत्तल करत असल्याचं समोर आले आणि त्यानंतर पोलिसांनी पंच आणि अधिकाऱ्यांसह त्याच्या घरावर धाड टाकली आहे. छाप्यात अझीम अहमद आणि त्याचे साथीदार रंगेहात पकडले गेले आहेत. घटनास्थळी गोवंश अवशेष, धारदार शस्त्रे आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी अझीम अहमद मोहम्मद कासम, नाय मोहम्मद तौहीद शेख, मोहम्मद इस्माईल शेख आणि मोहम्मद आरिफ शेख यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आणि प्राण्यांचा छळ या विरोधात कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. पोलिसांनी जिवंत गोवंश सुरक्षित ठिकाणी हलवले आहेत. या धडक कारवाईमुळे नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले असून अशा अवैध कत्तलखान्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.